मित्रांनो अर्धो तास झालो पण ह्यांचं दोघांचं काही सेटअप होत नाही अजून.
तमाशा लागणार आहे.
या मित्रांनो, या खवळलेल्या समुद्रात मासेमारी करूया. लागलो लागलो गंप्याक मासो लागलो परत, शाबास. गंप्या आज फायर आहे, 4 पकडलं डोमा. हा बघा साईज बघा डोमाची बघा.
काहीच बघ काय
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 2 वाजले दुपारचे आणि आपण आलोय समुद्रावरती गरवायला. हवा आहे खूप. तर परवा सकाळी आपण आलेलो ना तेव्हा हवा नव्हती, पण आता खूपच हवा आहे. तर अचानक अचानक प्लॅन ठरला, ही मंडळी बोलली गरवूक जाऊया, तर बोललो आता गरवूक जाऊया तर जाऊया, चला बघूया काय लागता काय. हवा तर आहे पण मासं लागण्याचे चान्स असतात सध्या. हवा बिमा लागला तर बघूया. हवा आहे पण पाणी एवढं वर मारत नाही, बघा नॉर्मल आहे. हे बघा आता लाट कसं वर येईल त्या कातळावर. कातळावर जायचं नाही आपल्याला, ते बघा बघा. मित्रांनो अर्धो तास झालो पण ह्यांचं दोघांचं काही सेटअप होत नाही अजून.
तमाशा लागणार आहे. बिग टार्गेट आहे ना रे.
तर 3 सेटअप आहेत आपल्याकडे आज रॉडचेच. तर त्या दगडावरती जाऊया सरळ आणि त्या दगडावरून कास्टिंग करूया एकदम सेफ.
अरे खोल मेले बॅग खोल. कसा झाला
ढोमा वगैरे लागेल बघूया. मध्ये मध्ये लाट येते मोठी, हाय लो टाईड आहे, सुकते आहे. तर आता टाईड टर्न होईल आणि इथे समोरच सगळ्या बोटी समोरच आहेत, त्या बघा भरपूर बोटी आहेत समोर.
सेटअप जातात कसा.
4 मासं काढल्याशी सेटअप घालू नको चला. आणि इथं घाण सेटअप अडकतात मित्रांनो, टाकलात की घरी अडकणार तिथे, असं विषय असता. तर आज सेटअप जरा हो बघा
री पण लावच्या रे खायच्या ती उलटी फिरणाऱ्या की तुटलेली आणला.
12 नंबर हुक आहे, थोडासा मोठा. या मित्रांनो, या खवळलेल्या समुद्रात मासेमारी करूया. तर हे बघा इकडे पाणी नाही मारत, इथून कास्टिंग करूया खाली आतमध्ये. हा सेटअप आपला दगड बांधलाय सुतालाच नॉर्मलवाल्या. आणि हुक हा छोटा हुक 10 नंबर आहे. <laughs> इकडे कोणतरी गरवायला आलेलं आहे बघा, इथे मासे टाकलेत.
आता समुद्रात घालवलं असतं.
बघूया आता काय काय लागतंय ते. इकडे बघताय हे आपलं बेट आहे, गरीला लावायला बांगडे आणलेत. तर बांगडे ना अजून पण एवढे खास भेटत नाहीत, महाग भेटतात. हे बघा ताजे बांगडे आहेत एकदम मस्तपैकी, पण 8च आहेत. 200 रुपयाचे बांगडे दिले 8च मित्रांनो. आणि पेड पण आहे, पेड मासा पण आहे ऑप्शनसाठी आणलेला.
काय काम ते हालचाल काय आहे की नाही?
तर गंप्या बघूया आता काय काढता तो. हा बघा लाट कसा आला, धनाक ह्या शबास.
हे गंजा आहे भाऊ.
हा बघा. तर मित्रांनो कास्टिंग तर केली आहे, पहिलं बेट मारलंय. इकडे गंप्या आहे खालती, मी आहे इकडे, भावेश आहे. बघा सगळ्यांनी बेट मारला. बघूया पहिलो मासो कोण काढता,
काढच्या माझ्या वाटा खोटा ना फुकटच ये.
पहिलो मासो कोण काढता. टायमिंग थोडंसं मिसमॅच आहे, दुपारी चालू आहे, 2:30 वाजलेत. पहिलोच मासो लागलो भावेशाक, बघूया आता काय आता.
काय गंप्या थांब, माझी घरी आहे जरा समाधी.
अरे येणार कशा ना बरोबर.
हा येत येत पाणी घेतलं घेत मासो ना मित्रांनो काढूच बांधत अक्षरशः.
माझा पण हा कसं वाटतं माझो गेलो.
गंप्या म्हणता माझ्याक पण काहीतरी आहे. भावेशाचो मासो गेलो, गंप्या काहीतरी हाय म्हणता, बघूया आता.
मेरा मासो गयो इधर अडक्या भी.
भावेशाचो मासो गेलो आणि हाय
हाय हाय काहीतरी हा. होय दिसता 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 काहीतरी हा.
गंप्याच्या काहीतरी हाय, पण मासो मित्रांनो तू काढूचो बांधो, ढोमा असणार, ढोमा लागणार.
ढोमा ढोमा वाटता.
हा ढोमा, शाबास गंप्या, ढोमा काढला ना गंप्यान. आणि भावेचा ढोमा सुटला. मस्त चांगली चांगली साईज आहे. हा बघा ढोमा, ही पांढरी
माका सांगते लागेल अजून चालेल
पांढरा ढोमा. धर चल काढून ठेव जा. चला मित्रांनो पहिला मासा तर लागलाय आहे बाईट. भावेशला पण लागला, मला पण बाईट होती. लागलो मित्रांनो, पहिलो मासो लागलो बाबा माका. ढोमाच असत वडिलांचा ढोमासारखा. इथून ना काय मासो काढू तो जरा वांद असतात मित्रांनो, काय माहिती आहे ढोमाचा वाटता. होय ढोमा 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 तर येऊ देत तरी आधी या लाटात ना.
आडवा पडला ढोमा.
तिकडं गेला वाघाक, मोठा आहे रे साधारण.
नाही चांगला
हा ढोमा ढोमा मित्रांनो, ढोमाच आहे बघा, लागला ढोमा. मस्त हुक पण झालाय प्रॉपर. चला पकडला बाबा एक मासा. चला मित्रांनो गंप्यान आणि मी एक एक तरी मासो काढलेलो, ढोमा काढलेलो एक एक. अजून साधारण एक एक काढलेला ना की बरोबर होईत. गरे अटकतात खूप मित्रांनो इकडे, खूप गरे अटकतात. एक दगड लॉस्ट झाला माझा, एक दगड गेला, बघूया वाढता काय. पण ढोमा मासा असा आहे ना की तो प्रॉपर ओढतो लगेच असा घेऊन पटकन. लागलो लागलो गंप्याक मासो लागलो परत, शाबास. बघूया काय त्या ढोमा जसं वाढला ना त्याच्या आहे नाही, पण जरा मोठा मासा वाटतो साधारण. काय अडकला हया म्हणजे येणार गंप्या, सरळ काढ फक्त, बघून काढ सरळ, पाण्यावर बघून घे मासो बाहेर. अजून मित्रांनो काय दिसलो नाही मासो. गंप्या वाढता वाढता नुसतो गेलो गंप्या मासो खै बघ तो बघ, भावेशाकडे दे नाही तू त्या ह्याच्यावर जा. आता घे आता घे आता घे आता घे.
अडकलो. आता घे, आता घे, घे येत बघ इकडं मासो आता हळू. गंप्याने काढला बांबू शार्क.
जाऊ तुका.
आईला चुकीचो मासो लागलो गंप्या, चुकीचो बांबू शार्क. तर बांबू शार्क खातात पण आपण सोडून देतो. मस्त मोठा पीस आहे, चावत मरशील. बांबू शार्क फाऊलू काय आणि फाऊलू काय.
आता तुका लाट इली तेव्हा
बाबन्याक लागलो मासो ढोमा, मस्त शाबास. दुसरा ढोमा काढला ना गंप्यान, मस्त एकच नंबर.
आता नाही बघते.
म्हणजे ढोमा लागतात ना, या मोठ्या साईजच्या ढोमा असतात एकदम, एवढे एवढे पीस साधारण मस्तपैकी. तर दुसरा गंप्याने काढला तर मला दुसरा काढायचा आहे, दगड गेला माझा बघा.
माझ्यात पहिला पण काढूचा.
अरे याचा लग झोपलाय तर कधी जागा होता माहित नाही हा. मस्त बडा पीस आहे. त्या दिवशी आपण असले 3 पीस काढले होते मस्तपैकी, मस्त आला
लाट येऊन दे चल.
ढोमा आला ढोमा.
गंप्या काढता माझे बरं.
हा शाबास, तिसरा ढोमा काढला ना गंप्यानं, मस्त घुसलेला दगड्यात पण आला. आणि ह्याचा फार चुकतं दत. शाबास, मस्त
अण्णा गेला ताईचा.
गंप्या जरा नशीब ताट आहे रे आज.
मोठी साईज. हा तिसरा ढोमा काढला ना गंप्यान, मस्त
तुका स्पॉट बघ मेरा माझं धक्का मारलं.
लागलो मित्रांनो. एका मासू लागलो, एका ऍक्च्युली मगाशीच मासू लागलेलो पण तो सुटलो इथे खाली. आता लागलोय, बघूया काय आहे. माकावर वाढता वाढता कोणतरी.
वर पडतील लागता.
हा बांबू शार्क, हा बांबू शार्क, बांबू शार्क लागलो मित्रांनो.
काय म्हणतोय का तुका या मेला म्हणून.
भावेशाक बाईट आहे, मध्ये मध्ये लागतात. बांबू शार्क लागला एक छोटा, गंप्यान काढलेला मोठाच होता, हा जरा छोटा आहे थोडासा. शाबास, रिलीज कर त्याला आता, चल. ह्याला बोलतात बांबू शार्क. दात बेकार असतात, खतरनाक दात असतात.
ह्या खोलतच नाही रे.
हा गंजला आता सॉल्ट वॉटरमध्ये बाहेर आली आहे घरी तिकडनं, एकदम भन्नाट हुक झाला आहे.
बांबू शार्क आलं.
बांबू शार्क पण आहेत आणि ढोमात गंप्या, बाकी मासो नाही काय लागलो. भाविशाक मासो परत लागलो भाई. आता तरी ढोमा काढ रे, सारखा का नको काहीतरी वेगवेगळा काढू. घरी मित्रांनो अडकली होती पण सुटली, नशीब.
ती अजून वरती काय येत नाही.
वरती काय येत नाही ना, येत येत वाट बघ. आला ती गंप्याची रिकामी गरी बघून घाबरले होते रे मी जरा, बोलले तुझी आहे की काय.
अंगात येतात ना आता रांगेच्या ह्या बघ.
मारता मित्रांनो माका बन, आणि फार नाही मारू शकत मी, असा लपडा झाला आहे.
थांब थांब. आता पैसे घरी गयो.
भावेश खाया मासो तुझो.
माझा अडकलो गप्प्या पाय थांबवलं डायरेक्ट घरी. हो बघ. जाता, ह्यो बघ आता.
उचल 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 उचल.
खया हा ढोमा ढोमा पांढरा ढोमा, शाबास, बडावाला ढोमा आहे,
काढलंय बाबा एकदाचा इला रे डोमा.
बिग साईज आहे. गंप्यात लक चांगलाच घेऊन आलो हा. कधी कधी एखाद्याचा लक चांगला उजाळता ना, तसा गंप्याचा लक उजाळलाय आज. मासो काढता बरं आणि माझो मासो हा बघा आत घुसलो ना खडपात, हो बघा रॉड वडता आतमध्ये, पण काय मासो खडपात ना बाहेर निघत नाही हा. असा लपडा झाला आहे. आणि आता मी लाईन तोडणार हो, याची वाट बघशाल तर दुसरो मासो काढीन तो पण नाही.
बाबा वरणात आणलास गंप्या, काय मेला वडलंस तू.
काय आला गंप्या?
हिला वाटता
ढोमा काहीतरी हाय, येईल नाही मासो आहे होय.
हिला हा बघितलंय मी, लांबड्या येईल शेपडेवाली हिला गंप्या.
चढात जाऊन बघता मी. ते पण
ईल काढला ना मित्रांनो, पहिलीच गंप्याने ईल काढला ना आजची. साईडलाच धर गंप्या तिकडं, शाबास. ह्या माणसानं टाकला ना घरी की एका बाईट भेटता मध्ये ईल असो की बांबू शार्क, 3 ढोमा पण काढला. माकानी भावीच्या आता 5 मिनिटं झाली टाकून घरी, पण कोण बाईट करीत नाही अजून. आता हा म्हणताना गंप्या फार मारीत बघा, जरा थांबा फक्त. हा बघा पाणी कसा येता आणि घरी अटकतात खूप. आता मी ही घरी काढणार आहो आणि इकडं मारणार आहो कडीक किनाऱ्यावर जो मोठो मासो पकडतोय. काय काय आहे भावेश?
काय समजत दिसतच नाही.
हा आता बघ जो लाटान जाता मासो तिकडा भावेशाचो, आता त्या कडपावर पडत वाटता. हा पेवता पेवता मासो काय हा? काय कळत नाही काय आता नेमका. कडेक कडेक घे जरा, इला वाटता गुंडाळलेली. मग
हिला
इला गुंडाळलेली,
हिला
इला इल. हे बघा 1 2 3 4 5, 5 बांगडे संपले. तो चालू आहे, आताच कापलाय. तर आता अजून मला वाटतं 3 बांगडे शिल्लक असते आणि पेढी आहेत. तर आता ना बाईट नाही जास्त, उशिरा बाईट करते आणि इल वगैरे लागते. तरी पण बघूया इकडे टार्गेट करून. ॲक्च्युली दुसऱ्या जागेवर बोलत होतो यांना, पण हे बोलतात राहूया इथेच. गंप्याक बऱ्याच वेळानं मासो लागलो आपण, फार मारला नाही म्हणून शंका येता जरा, म्हणजे मासो बेट खाऊन बसलो होतो.
मग ढोमा कमी नाही ते हिला आणि घेऊन जा.
ढोमा कमी आणि इलीचो संकेत जास्त आहे, नाही तर बांबू शार्कचो संकेत. गंप्या कसलो संकेत आहे काय दिसत पण नाही अजून. हा बाहेर काय तर गंप्या बघ, ढोमा तरी येऊ देत. हा ढोमा गंप्या, ढोमा ढोमा गंप्या, शाबास.
शबाश ऐताच एकाची कमी होती.
याकच ढोमा कमी होता गंप्या, शाबास. चौथा ढोमा काढला ना गंप्यान, शाबास. मोठा जायला एकच नंबर. ढोमाची साईज ना मित्रांनो खतरनाकच आहे. लागता ढोमा बऱ्याच वेळानं आता, पण मोठी साईज. हा बघा कसला ढोमा आहे, बिग साईज ढोमा.
ये लागलंस.
शाबास गंप्या, जरा ढोमा आणून दाखव इकडं केवढी साईज आहे ती.
गंप्या ऑन फायर आहे हा.
गंप्या आज फायर आहे, 4 पकडला ढोमा. हा बघा साईज बघा ढोमाची, बघा असली साईज असता ढोमाची, मस्त मजबूत.
काहीच बघ काय.
शाबास, पिशवेत टाक. याचा नशीब एवढा ताटा, अडकलेली गरी, अडकलेली गरी काढला की ढोमा येता भावेश.
हसा येता अक्षरशः हसा येत आहे.
मी भावेश मेलेलो गरी हातात धरून. हा काय पाचवा ढोमा काढला त्यांना. आज फॉर्म मध्येच आहे आज, त्याचा नशीब ऐकतच नाही. हा
ता तुका म्हणतोय का हसा येता नशिबावर त्याच्या आजच्या.
भावेशने मी मेलो गरी हातात धरून, कोण वडीतच नाही मित्रांनो आमका दोघांनी. एका ढोमा पकडत काय ना काही कळत नाही. शाबास गंप्या, तू काढ पिशवी भर तू. काढला ना मित्रांनो, यांना पण घरी अडकलेली काढला, पण अडकलेल्या घरी एक ढोमा बोल.
घरी अडकवून काय पण
घरी अडकवतोय मी भावेश, आता बघतोय नी
करून घरी अडकवायची बघ.
30 रुपये फुकट जातील घरी अडकवलं तर.
घरी अडकवतोय नी ढोमा काढतोय भेंडी. थांब मस्त.
काय येत का रे
कितवा आहे? सहावा ना, सातवा, आठवा असत. 8 ढोमा भेटलेत मित्रांनो मस्तपैकी मोठे थोडे.
हवे तर तुला
हवेतच उडाली इल इली. अरे पण माका वाईटच नाही, इल पण नाही बाईट करिता. इल काढला ना भावेशाने, इल काढला ना, मरू देत. इल काढला ना भावेशाने एक, चला 2 इल काढला ना भावेशान. हा हे बघा इल लागली ना असा गुंता करते लगेच गरीचा, गोल गोल गुंडाळ्या मारते. बांबू शार्का, बांबू शार्क, बांबू शार्का, बांबू शार्क काढला ना गंप्यान बाबा.
मेला बडी साईज माकापेक्षा मेला मोठी साईज.
हो बघा कसलो बांबू शार्क काढला ना मस्तपैकी. तिसरो बांबू शार्क भेटलो हा सध्या आजचो.
नवाचा नाही येत ही घरी आतमध्ये
मस्त गरी पूर्ण जात गिळला ना त्यांना.
आता विसर लगा है रे.
माझ्याक पण मित्रांनो मासो आणि गंप्याची गरी अडकली त्याच्यात.
मास पण वाढला नव्हता.
शा
पडीत नेत नाही म्हणजे इलच आहे माझं माका वाटता थोडासा वाटता बघ लय ताट मारता.
शा मित्रांनो शा. माझो आलो थांब, आलो आलो गंप्या मरो देत. परत बसलो वाटता.
लाट ठेवा पावरे माझं चांगलं सुटेल फक्त येईल नको.
येता येता घरी तुझी अडकली ना गंप्या वाटता.
माझं तुझ्या गाडातले हे बरं रिटर्न येत.
शा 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 मित्रांनो ता बघ तो मासो कोणाचा तरी हाय, तो माझो असत. गंप्याच्या घरी अडकले मित्रांनो, असं लपडा झाला आहे.
इकडे येऊ नको.
काढ भावेश माझा ढोमा काढ. गंप्याच्या लाईन मध्ये मित्रांनो ढोमा अडकलेला अक्षर. आता गंप्याची पण घरी आहे ते का, आणि ढोमा तरी येऊ दे माझा. हाय हाय ढोमा येऊ दे भावेशा, घालवू नको जा. दुसरा ढोमा एकदम चकचकीत कलरवाला. चला दुसरो मासो तर मित्रांनो आलो माझो.
हातात घे सुटू आल्या घरी.
हा शाबास. चला दुसरा ढोमा काढलाय बाबा एकदाचा. आणि गंप्या घरी घे तुझी आता. ही बघ लाईन तुझी आली घरी आणि रिटर्न.
बरेच रान जातो
बऱ्याच बऱ्याच वेळान गंप्याची जादू चालली हा. बऱ्याच वेळान फडफडवला ना, बघूया आता कोणाक फडफडवला ना. पण वडिलान फार मारला ना म्हणजे साधारण असं ढोमाच फडफडवला नसत गंप्यान, माका माहिती आहे. काय भावेश, ढोमाच असत गंप्या. गंप्याची जादू आज ढोमावरच आहे. आज ना बाईट ढोमाचीच आहे, बाकी काही जास्त नाही. इल लागतायत आणि मध्ये मध्ये, आणि बांबू शार्क तीन लागले. काय गंप्या दिसलाच नाही मेल्या उचललंस ता. हा ढोमा आहे, पाणी येतं मित्रांनो, काढूचं वांदा होतं. काय आहे गंप्या, खया
दोंडीवर
हळू जा.
त्या दोंडीवर पुढं आलो. अमोल माझ्यासारखं काढून टाक.
अमूल मायचो सारखा ढोमा काढून टाक चल वर.
आता एवढ्या वर लाटा
खया ढोमा खायचा
ती लाईनच सरळ सरळ घेते ते काही रडत आहे.
इथे खाली ना, मग काय नाही. गंप्या काय आहे, ढोमा आहे ना? ए ढोमा ढोमा ढोमा, शाबास. हिनं जरा वेगळी जाते ढोमाची, मोठीवाली मोठीवाली जाते ते. खय घेऊन चाललं? हा बघा ढोमा आणला ना गंप्यान, बऱ्याच वेळा काढला ना फार मारून, पण ढोमा काढला ना बाबा. तर आज सगळे जेवढे पिशव्यात मासे आहेत ना ते सगळे ढोमाच आहेत. गंप्या गंप्या तू इथं टाकलं तरी काढणार आज मासो. काय भावेश, तळ्यात टाक, तळ्यात लागलो. शाबास गंप्या, मोठा ढोमा चांगला गंप्या ह्या. आज भावेश, ये भावेश, ये भावेश, आज ढोमा संपवीत वाटता गंप्या की साधारण अजून ठेवलेलं होतं ना. सरळ काढ फक्त,
नाही ना
काढ घे आता घे. अडकत गंप्या त्याचा, सुटत गंप्या तसा मेल्या.
लाट चिकन येणार बरोबर.
काढला ना गंप्यान, मोठो बांबू शार्क काढला ना, शाबास.
दगड पण गेलो त्याच्या नादात.
केवढो बघा मस्तच आहे. इसको काय ते बांबू शार्क घरी गेला ना पूर्ण वाटता नाही.
गंप्या
हाय हाय इथंच आहे. जाली मस्त हा मित्रांनो. यो चावता बेकार, दात बेकार असतात खतरनाक. शार्कचा तो शेवटी रिलीज करूचा मित्रांनो. बांबू शार्क आपण लय पकडले आज.
होय
हाय मासो हा होय ना, मोठा वाटता. बांबू शार्क नाही ना मोठो. ड्रॅग टाईट कर थोडंसो. थांब मी करतोय.
रिळच ही झाली आहे बघ, रिळच हलोक लागली पुरी.
हा
होय वाढला ना बघ.
घे, घुसत आत नाही तर.
घुसलाचा
येताय येताय. रीळ पूर्ण आलोक लागली, पेचला पेचता वाटतं रीळ.
आला आला आला.
बांबू शार्क काय काय कळत नाही. ह्यो बघा कसलो पीस काढला ना भावेशान. लेपर्ड ईल कलर बघताय कसा असतो बघा लेपर्ड ईल. तर भावेशने दोन लेपर्ड ईल काढल्या मागासपासून. चला मित्रांनो, फायनली बांबू शार्क काढलेलो आहे मी पण मोठोसो.
हो बघा, इसको कहते बांबू शार्क. मजबूत काढला बांबू शार्क, चावायला येतो भेंडी, फिरतो तो वरती. चल जा, शाबास, टाकला पाण्यात. तर मित्रांनो फिशिंग थांबवली, सेटअप खोलले भावेशने मी. तर ढोमा भेटल्या सगळ्या, साधारण 8 की 9 ढोमा पकडले. बघूया आधी किती भेटल्या त्या. तर आता ना भरती यायला लागली आहे, पाणी वाढलंय बरंचसं आणि लाटा पण जरा वाढायला लागल्यात. काय बघा कशा लाटा वरती येतात बघा. बोट बघा चालले किती, आपटते किती बघा, आपटते किती, जवळून दाखवतो तुम्हाला बघा. लाट आली ना की आपटते बघा किती. बघा किती खाली जाते, असं वाटतं डोबली. खतरनाक खिलाडी. तर मासे दाखवतो तुम्हाला, मस्त मासे भेटले. ढोमा भेटला पण मोठावाला ढोमा, मांजर दोडी बोलतात ना तो वाला ढोमा भेटला आहे. 2 सेटअप पाहिजे ना तिकडे जरा.
ही मोठी साईज काढली.
2, हा बघा 3, हे बघा कसली साईज आहे, खतरनाक ढोमा आहे मोठा. हा बघा 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 भेटले, एक एक्स्ट्रा आहे भावेश. 10 10. हा बरोबर, बरं गंप्यान एक्स्ट्रा काढला ना, बरोबर. 10 ढोमा भेटले, 10. मस्त मोठी साईज आहे ही बघा, मस्त साईज आहे एकदम भारी. ले चला टाक गंप्या पिशवीत पर आणि चला कल्टी मारा.
आणि दोन दोन
तर बांबू शार्क जेवढे लागले ना तेवढे रिलीज केले, जवळजवळ 4-5 बांबू शार्क लागले तर ते सगळे रिलीज केले.
हा दोन तीन चांगली साईज लागली.
बांबू शार्क पण खातात, मार्केटमध्ये विकायला पण असतात, पण बांबू शार्क भेटला ना तर आपण सोडूनच देतो. तर आता समुद्राकडे आपली सुरुवात होईल गरवायला, पाऊस जेव्हा नसेल तेव्हा. तर आता कल्टी मारूया पटापट. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.